आदिवासींची अवकात काय आहे म्हणण्यावर अॅस्ट्रासिटीचा गुन्हा दाखल करून अटक करा बिरसा फायटर्सची मागणी पोलीस निरीक्षक शहादा यांना निवेदन शहादा प्रतिनिधी आदिवासींची अवकात काय आहे असे संपूर्ण आदिवासी समाजाला उद्देशून जातीवाचक वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या श्री पांडुरंग मेरगळराव पंढरपूर जी सोलापूर यांच्यावर अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करून तात्काळ अटक करा अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे शहादार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा राज्य उपाध्यक्ष गणेश खर्डे विलास पाडवी योगेश गुलवाने कालूसिंग भामरे आदी कार्यकर्ते उपस्थित होते आमचं आरक्षण आदिवासींनी पळवून नेलं या भामट्यांनीच आमचं वाटोळ केलं आदिवासींची काय अवकात आहे हो आमच्याबरोबर लढायची लोकसंख्याच किती आहे त्यांची असे संपूर्ण आदिवासी समाजाला उद्देश जातीवाचक वादग्रस्त वक्तव्य धनगर समाजाचे व्यक्ती श्री पांडुरंग मेरगळ रा पंढरपूर जी सोलापूर यांनी पंढरपूर येथे उपोषण दरम्यान वादग्रस्त वक्तव्य केलेले आहे आदिवासी समाजाला उद्देशून जातीवाचक वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या पांडुरंग मेरगळ यांचा आम्ही बिरसा फायटर्स संघटनेकडून जाहीर निषेध व्यक्त करतो पांडुरंग मेरगळ यांच्या अशा वादग्रस्त वक्तव्यामुळे संपूर्ण आदिवासी समाजाच्या भावना दुखावल्या असून संपूर्ण आदिवासी समाजात तीव्र संताप निर्माण झालेला आहे पांडुरंग मेरगळ यांनी आदिवासी समाजाबद्दल औकात अपशब्द वापरून आदिवासींना कमी लेखण्याचा प्रयत्न केला आहे आदिवासींना डिवचण्याचा प्रयत्न केला आहे महाराष्ट्रातील विविध भागांतून या पांडुरंग मेरगळ विरोधात आदिवासी बांधवांकडून प्रशासनास निवेदन देऊन निषेध व्यक्त करण्यात येत आहे तरी पांडुरंग मेरगळ यांनी संपूर्ण आदिवासी समाजाची जाहीर माफी मागावी हीच नम्र विनंती सद्यस्थितीत धनगर समाजाला अनुसूचित जमातीचे आरक्षण देण्यासाठी महाराष्ट्र सरकार हालचाल करत आहे त्यामुळे आरक्षणाचा मुद्दा खूपच तापलेला आहे आदिवासींच्या आरक्षणात धनगर समाजाचा समावेश करण्यात येऊ नये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी धनगर समाजाला आदिवासी आरक्षण देण्याचा निर्णय घेतला आहे तो तात्काळ मागे घ्यावा म्हणून महाराष्ट्रभर आदिवासी समुदायाकडून निवेदन दिली जात आहेत अशा परिस्थितीत पांडुरंग मेरगळ यांनी आदिवासीबद्दल जातीवाचक वक्तव्य करून कायदा व सुवस्था बिघडवण्याचा प्रयत्न केला आहे म्हणून पांडुरंग मेरगळ यांनी संपूर्ण आदिवासी समाजाला उद्देशून जातीवाचक वादग्रस्त वक्तव्य केल्याप्रकरणी त्यांच्यावर अनुसूचित जाती व जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात यावा हीच नम्र विनंती अन्यथा बिरसा फायटर्स संघटनेतर्फे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल याची नोंद घ्यावी असा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर्स संघटनेकडून देण्यात आला आहे ब्युरो रिपोर्ट मायभूमी न्यूज चॅनल महाराष्ट्र आदिवासींची एस टी पुरवर्गातून दरगन समाजाला आरक्षण मिळावं आमच्या समोर दाखवून आमचं हे आरक्षण पळवून नेलं आणि ह्या लबाड भामटे आणण्याच्या मुळे आमचं वाटप झालं आदिवासींची काय अवकात आमच्या बरोबर लढायची लोकसंख्याच किती आहे त्यांची आणि आदिवासी आमच्या बरोबर का लढतील आता सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं मुळात एसटी आणि एसी आदिवासींची अवकात काय आहे यांची आमच्या बरोबर लढायची यांची लोकसंख्या तरी किती आहे यांनी आमचं आरक्षण पडवून नेलं यांनी आमचं वाटोडं केलं असं वादग्रस्त जातीवाचक वक्तव्य संपूर्ण आदिवासी समाजाला उद्देशून पांडुरंग मेरगड राहणार पंढरपूर जिल्हा सोलापूर यांनी आदिवासी समाजाला उद्देशून वादग्रस्त असं वक्तव्य केलेलं आहे त्या पांडुरंग मेरगडचा आम्ही आमच्या विरसा फायटर संघटनेतर्फे जाहीर निषेध व्यक्त करतो सध्या धनगर समाजाला आदिवासींमध्ये आरक्षण देण्याचा मुद्दा संपूर्ण महाराष्ट्रभर तापलेला आहे याबाबत विरोधामध्ये आदिवासी समाज महाराष्ट्रभर ठिकठिकाणी थीक निवेदनं देत आहेत अशा परिस्थितीत पांडुरंग मेरगड यांनी असं जातीवाचक शब्द वापरून अवकात असे शब्द वापरून आदिवासींना कमी लेखण्याचा प्रयत्न केला आहे आदिवासींना डिवचण्याचा प्रयत्न केलेला आहे आदिवासींमध्ये संताप निर्माण होईल असं वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे म्हणून या पांडुरंग मेरगडचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो अशा पद्धतीचं वक्तव्य आदिवासी समाज कदाबी खपवून घेणार नाही या पांडुरंग मेरगडवरती तात्काळ अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात यावा व वा या वादग्रस्त व्यक्तीला तात्काळ कर अटक करण्यात यावी या मागणीचं निवेदन आज आम्ही माननीय पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे शहादा जिल्हा नंदुरबार यांना दिलेला आहे या पांडुरंग मेरगडचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो आदिवासींची औकात काढणारे या पांडुरंग मेरगडचा जाहीर निषेध जाहीर निषेध पांडुरंग मेरगडला अटक झालीच पाहिजे